आई, हे आई.
तू इथे नसताना मी किती स्वप्न पाहिली होती जगू. मला वाटलं होतं साऊथ आफ्रिकेमध्ये जाऊन तू बक्कळ पैसा कमावशील, पण तू तू तसाच आलास रे फाटका. काय केलंस काय साऊथ आफ्रिकेला जाऊन?
अगं मी तिकडे तन मन अर्पण केलं, अर्पण करून काम केलं, काम.
काय मग धन कुठं आहे?
आ?
धन कुठं आहे?
पाणी थोडं.
पाणी नाहीये रे, ते पाणी नाहीये. सासूबाईच्या अस्थी आहेत त्या. अस्थी अस्थी ठेव. हे बघितलंस काय? सासूबाईंचं मृत्यूपत्र. यात काय लिहिलंय माहितीये? सांगते, तोंड पाठ आहे मला. जिवंतपणी तर मला नातवाचं तोंड पाहता आलं नाही. आता जोवर या घराण्याला वारस मिळणार नाही ना, तोवर माझ्या अस्थी विसर्जित होणार नाहीत.
रंजना, चल माळ्यावर जाऊया, आईची शेवटची इच्छा पूर्ण करूया. चल.
टच तर करून दाखव मला.
ये टेन्या, काय चाललं,
टेण्या काय टेण्या? प्रद्युम्न नाव आहे त्याचं.
काय चाललं रे तुझं? प्रज्ञुम प्रज्ञुम चल निघ, चल नवरा बायको चल निघ.
काय? एकदा परत प्रयत्न करा. नाही नाही, परत. ए काय तुमचं?
अरे काय तमाशा लावलं तुमच्या आता, चल.
चला सगळेजण, मी नंतर सगळ्यांना सांगेन एक एक करून.
हा आता बोल काय ते, जरा हळू.
बोलू, तुला जरा बाप बनायचं असेल ना तर आपल्या बाळासाठी मोठी आलिशान गाडी हवी, मर्सिडीस, आणि असा मोठा बंगला हवा, 10-12 बेडरूमचा, आणि त्या बाथरूममध्ये असा मोठा बाथ टब, आणि त्या बाथ टबमध्ये मी अशी तासन तास डुंबून राहणार, आणि मग असा मोठा शॉवर, आणि त्या शॉवर खाली अशी मी पावसात भिजल्यासारखी अशी आंघोळ करणार, आणि मग असा मोठा गुलाबी टॉवेल गुंडाळून मी अशी बेडरूममध्ये येणार, तू मला अशी जवळ खेचणार, मी नको नको म्हटलं तरी तू मात्र तुझा कट्टा सोडणार नाहीस.
हां हां हां
आणि मग आपण असं एकमेकांच्या डोळ्यात पाहणार, आणि मग आणि मग आणि मग
ताई, तू अटी घालतीयस का मूड बनवतीयस?
या अटी जर तुम्हाला मान्य असतील ना तरच तुम्हाला स्पर्श करता येईल, आणि तरच आपल्याला मूल होईल, आणि तरच सासूबाईंच्या अस्थी विसर्जित होतील.
तुला सांगतो, भारतामध्ये रवीना टनरन आणि जगामध्ये लनरन जाम भारी बोल.
काय हाय?
ए ते बघ अण्णा टेण्या. चल, ही सारा कुठे राहिली?
काय परकार हाय रे तो सारा, जाम भारी. त्या नीरजच्या सोबत तिला पण घेऊन जायला तयार मी.
तुला काकडीसारखा सोलला ना तरी तिच्या कातडीचा रंग मॅच होणार नाही. गपरा आली ती. हा, मिशनवर लक्ष दे जरा.
Guys, Ice cream.
hi.
अरे thank you.
तुमच्यासाठी एकच आहे. हा
ये.
वेस अण्णा.
काय
रेडी टेन्या? हा, 1 2. आता आहे ना मी दरवाजा उघडतो असा वाटला पाहिजे.
हा हा ओहो.
हा. रेडी 1 2.
काय केलं त्यांना?
अरे काय काय वाज, अरे म्युझिक वाजायला लागला याचा.
कुठे हात घातला?
अरे घबरा. अरे अरे काय आहे?
What's the matter?
These guys are trying to steal my car.
Is it true?
Good, good, good.
No, no, I'm asking, is it true?
काय चाललंय?
येस, घेणार. Yes, yes, yes.
No, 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 sorry sir, there must have been some confusion.
Excuse me. I'll tell you. 1 minute. 1 minute, please, sir. Please come with me, sir. 1 minute. I'll explain you. Please, ma'am. Please.
Because we got a complaint.
अण्णा, काय केलं तुम्ही? इथे लंडनला येऊन लोकांच्या वस्तूंना न विचारता हात नसतो लावायचा, एवढं पण नाही कळत का तुम्हाला?
ए, लंडनला कोण राहून गेलाय, तू का मी?
हा
तू ना, मग तू आम्हाला समजायचा, ते पण खालच्या आवाजात. हा.
Okay okay.
Okay.
Please come, ma'am. Yeah, please, sir.
No worries. Be careful next time.
हा, नाही करणार, नाही करणार.
ठीक आहे, होता असा कधी कधी.
अरे हा marathi बोलला, तो आमच्या हातात आलेला, पण चला सटकला हो. नाही, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण लवकरच त्याला तुमच्या समोर हजर करतो. हा.
टेन्शन मला नाही, तुम्हाला असायला हवं. बातमी लीक झाल्यापासून अलर्ट झालाय तो. कोणत्याही क्षणी काहीही होऊ शकतं. तुमच्या जीवाला धोका आहे, कळतंय का तुम्हाला?
नाही कळतंय, पण हा.
अण्णा, नाही म्हणजे तुम्हाला जान्हवी मॅडमना डेली रिपोर्ट करायला लागतं?
हा, काय हाड. पण काय आपल्यावर संस्कार झालेले आहेत. आपण आहे ना वरच्या लोकांना डेली सगळ्या रिपोर्ट देत असतो ना, संस्कार आहेत ते आपल्यावर.
काय म्हणाली ती?
बोलली आता आपलं काम लय अवघड होत जाणार आहे, कठीण होत जाणार आहे, आपल्या जीवाला धोका आहे. आता आपण आहे ना सगळ्यांनी अटेन्शन मध्ये राहायला पाहिजे. हा.
पण आता अण्णा पुढे करायचंय काय? अहो सगळीकडे अंधारच दिसतोय.
The darkest star is before the dawn. Guys, You haven't lost the chance. There is a clue. Think about it.
हे आता काय नको बाबा, आधीच आम्ही टेन्शन मध्ये आहे. जा बाबा, नको.
What do you mean?
Finders keepers. Check your pocket.
काय रे, काय झालं?
बहुतेक तो आपल्याला क्लू देऊन गेला.
तू घेतला कशाला? तुला सांगितलं ना कुणाचं काय घ्यायचं नाही, आधीच आपल्या जीवाला धोका आहे. जा, त्याचं त्याला देऊन ये. जा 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 जा.
अण्णा म्हणजे नीरज पर्यंत पोहोचण्याची आयडिया देऊन गेलाय तो.
काय?
हे बघा.
What does it say?
Club Prism.
अरे इथे आपलेच थोबडे धड दिसत नाही, तो नीरज कसा दिसणार?
अण्णा, देव तुमची परीक्षा पाहतोय.
लहानपणापासूनच कठीणच सेंटर येतात मला.
काय
अण्णा.
काय ग?
Anna, Come, let's dance.
काय काय? हा,
Let's dance.
इथे काय नाचायला आलोय?
मग काय नीरजला कळू द्यायचं का की त्याच्या मागावर आलोय? Act normal, act casual.
कसा?
Casual guys.
हे असा?
या.
पण हे ह्या म्युझिक वर आपल्याला नाही झेपत आहे. आपल्याला marathi पाहिजे, marathi. हा.
इथे तुम्हाला marathi म्युझिक पाहिजे.
हा.
अण्णा, सिरियसली?
हे कुठे चाललंय हे?